नमस्कार. शेखर चौसष्टच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय दासभक्ती. शेखर चौसष्टच्या काही भागांपूर्वी मी त्याच मालिकेमध्ये रामधारी सिंह दिनकरांची एक कृष्ण की चेतावनी नावाची हिंदी कविता वाचली होती आणि सुदैवानं आज एका वेगळ्याच व्हॉट्सअप ग्रुपवरती एक वेगळी कविता वाचनामध्ये आली. शांताबाई शेळके यांची ती कविता आहे. समर्थ रामदासांविषयी त्यांनी ही लिहिलेली कविता आहे. तब्बल पंधरा कडवी असलेली ही कविता आहे. दोन हजार दोन साली युगबोध नावाच्या मासिकामध्ये त्यांनी ज्याचा तो समर्थ रामदास विशेषांक होता त्याच्यामध्ये ही कविता लिहिली होती किंवा त्या अंकासाठी शांताबाईंनी ही कविता लिहिलेली होती. एकंदरीतच शांताबाईंची शब्दशैली आणि समर्थ रामदासांचं व्यक्तिमत्व या दोन्हीची पुरेपूर प्रचिती देणारी अशी ही कविता आहे. आणि त्यामुळे त्या दिवशी जसं रामधारी सिंह दिनकरांची कविता वाचताना कोणत्याही प्रकारची मल्लीनाथी विवेचन किंवा टीपा टीका टीका टिप्पणी मी त्याच्यावर केली नव्हती, आज अगदी तसंच करणार आहे. सहसा व्हॉट्सअपवरती फार चांगले मेसेजेस येतात अशातला भाग नाही. म्हणजे व्हॉट्सअपवरती इनबिल्टच असा काहीतरी टाइम सेन्सर ठेवावा का अशी परिस्थिती आहे. आणि म्हणजे बाय डिफॉल्ट तो सेन्सर असेल आणि नंतर तो काढावा असेच बहुतांश मेसेज असतात. अर्थात आपल्याला सगळ्यांनाच आता व्हॉट्सअपचं इतकं व्यसन लागलंय की हे आपण कोणी पटकन मान्य करणार नाही. पण काही काही मेसेजेस असे येतात की खरोखरच ते कायमचे सेव्ह करून ठेवावे तसं वाटतं. तशा पद्धतीचा हा मेसेज तुमच्यापैकी अनेकांना हा मेसेज, हा व्हिडिओ ऐकायच्या आधी कदाचित आलाही असेल. मला इतकंच वाटलं की अनायसे शेखर चौसष्टची मालिका आपण करतोच आहोत, तर त्या कवितेचं अभिवाचन असाच तो या आजच्या शेखर चौसष्टचा विषय असावा. त्या निमित्तानं त्याचं शब्दांकन, स्वरांकन जे काही तुम्हाला म्हणायचं ते, मूल्यांकन मात्र नक्कीच नाही. अशा पद्धतीचा आजचा भाग दास भक्ती, शांताबाई शेळक्यांची दोन हजार दोन साली लिहिलेली ही कविता. जया अंतरी पूर्ण श्रीराम भक्ती, जया राम नामी मिळे दिव्य शक्ती, जये गायली आदरे रामगाथा, नमस्कार माझा तया श्री समर्था. जरी राहिला डोंगरी दास दूर, जनांचा दिसे वाहता त्यास पूर, दिसे दैन्य दारिद्र्य अज्ञान चिंता, नमस्कार माझा तया श्री समर्था.
तुम्ही जागविला महाराष्ट्र धर्म, कळे भक्तीचे युक्तीचे मुख्य मर्म. तुम्ही जीवना लोक प्रवृत्त केले, प्रपंचातले सार सिद्धीस नेले. प्रपंची असावे कसे सावधान, असावे तरी नित्य अध्यात्म भान. तुम्ही दाविली जीवनाची इयत्ता, नमस्कार माझा तुम्हा श्री समर्था. जये देव बंदी तुनी सोडविले, जये देव बंदी तुनी सोडविले, नव्या राजधर्मा जगी रूढविले. प्रजापालनी जो सदा दक्ष भारी, तुम्हा पूज्य तो राम कोदंडधारी. असे शक्ती संपन्न जो वायुपूत, असे शक्ती संपन्न जो वायुपूत, हनुमंत जो श्रेष्ठ श्रीरामदूत. असे भव्य उत्तुंग जो बुद्धिदाता, आम्हा दैवत त्या दिले श्री समर्था. विवेका सवे जेथ चातुर्य आहे, प्रपंचातली जेथ जाणीव आहे. जिथे आत्मभावा सवे नीतिमत्ता, तया दासबोधा स्मरू श्री समर्था. मनाचे तुम्हा पूर्ण चांचल्य ठावे, तुम्हा इंद्रियांचे तसे ज्ञात गोवे. तया संयमाने कसे आकळावे, तुम्हा कारणे ते आम्हाला कळावे. तुम्ही सुंदराचे दिले सूक्ष्म भान, तुम्ही सुंदराचे दिले सूक्ष्म भान, दिली लोचना कोवळी रम्य जाण. निसर्गातली चेतना जाणविली, नवी प्राणशक्ती तुम्ही बाणविली. तुम्ही उग्र वज्रा परी पेटणारे, तुम्ही उग्र वज्रा परी पेटणारे, तुम्ही कोवळे अंतरी भेटणारे. विवेकी विरागी तुम्ही सत्वधारी, विवेकी विरागी तुम्ही सत्वधारी, तुम्ही जाणते लोककल्याणकारी. तुम्ही सर्व जाणून सर्वा अतीत, तुम्ही सर्व जाणून सर्वा अतीत, जनी संगती आयु केले व्यतीत. तुम्ही सर्वदा वाहिली विश्वचिंत, नमस्कार माझा तुम्हा श्री समर्थ. कधी अंतरी या वियोगार्त दाटे, कधी अंतरी या वियोगार्त दाटे, उभा सर्व संसार निस्सार वाटे. क्षणी त्या सखा एक श्रीरामदाता, तुम्ही जाण आम्हा दिली श्री समर्था. असे रामदाता असे राम घेता, असे राम भोगता असे भोगविता, पहावे मनी नित्य त्या साक्षीभूता, तुम्ही जाण आम्हा दिली श्री समर्था. उदासीनता नित्यांतरी राहो, मना राघवाचा सदा घेईला हो. तया वाचुनी अन्य कोणी न त्राता, तुम्ही जाण आम्हा दिली श्री समर्था.
या कडव्यामधली पहिली ओळ आहे उदासीनता नित्य अंतरी राहो. उदासीनता हा शब्द नीट लक्षात घेतला पाहिजे. आपण अलीकडच्या मराठीमध्ये उदासीन हा शब्द निराश अशा अर्थी वापरतो, परंतु संपूर्ण समर्थ साहित्यामध्ये समर्थ रामदास यांनी उदासीन हा शब्द फार वेगळ्या अर्थाने वापरलाय. ज्याच्या चित्तवृत्ती उच्चासनावरती आधीर झालेत, आरूढ झालेत, स्थिर झालेत, अशी व्यक्ती म्हणजे उदासीन. आणि शांताबाई ही त्याच अर्थाने हा शब्द वापरतात. हा शब्दभेद, हा अर्थभेद फार महत्वाचा आहे, म्हणून तेवढं फक्त आत्ता सांगितलं. ती कड ते कडवं किंवा ती ओळ पुन्हा वाचतो. उदासीनता नित्य अंतरी राहो, मना राघवाचा सदा घे इलाहो, तया वाचुनी अन्य कोणी न त्राता, तुम्ही जाण आम्हा दिली श्री समर्था. समर्था तुम्ही अंतरी आठवावे, तुम्ही बोलिला तो मनी साठवावे, आता ठेविते पाऊली नम्र माथा, नमस्कार माझा तुम्हा श्री समर्था. कवयित्री शांताबाई शेळके, दोन हजार दोन सालची कविता, युगबोध या मासिकाच्या समर्थ रामदास विशेषांकासाठी लिहिलेली दास भक्ती, शेखर चौसष्ट.